सेवा पंधरवडा शुभारंभ. पत्रकार सय्यद समी यांचा सन्मानपत्र देऊन गौरव. आमदार जितेश अंतापूरकर यांच्या हस्ते सत्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यानिमित्त 17 सप्टेंबर 2025 पासून देशभरात सेवा पंधरवडा कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत 2 ऑक्टोबर 2025 रोजी चालणाऱ्या या उपक्रमाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम देगलूर तहसील कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार जितेशराव अंतापूरकर यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमादरम्यान नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्यात आला. तसेच ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टी व पूरपरिस्थितीत आपली सेवा बजावणाऱ्या सामाजिक संस्थांचा व नागरिकांचा सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे देगलूर तालुक्यातील नैसर्गिक आपत्तीच्या काळात उल्लेखनीय सेवाभावानं कार्य करणारे मराठी पत्रकार संलग्न डिजिटल मीडिया संघाचे तालुका अध्यक्ष व दैनिक जनतेचे मतचे पत्रकार सय्यद समी यांना महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाच्या वतीनं सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. त्यांचा सत्कार आमदार जितेश अंतापूरकर, विभागीय उपविभागीय अधिकारी अनुप पाटील, तहसीलदार भरत सूर्यवंशी व पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्यास महसूल विभाग, पुरवठा विभाग, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी तसेच पूरग्रस्तांना आर्थिक मदतीचा धनादेश देण्यात आले. यावेळी तहसीलदार भरत सूर्यवंशी, निवासी नायब तहसीलदार गिरीश सरकलवाड, नायब तहसीलदार गणेश रायेवार, नायब तहसीलदार राजेश पद्मावार, पुरवठा निरीक्षक वैशाली मंदीमुडे यांच्यासह अनेक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार भरत सूर्यवंशी यांनी केले. सूत्रसंचालन गिरीश सरकलवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन नायब तहसीलदार मणेश रारोवार यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महसूल विभागातील गोपाळ धसकनवार, सचिव कोणेरी, ज्ञानेश्वर इत्तेपवार, हनुमंत नुकुलवार, अनिल जपलकर, शेस्त कलीम, बालाजी कांबळे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला उपस्थित मोगलाजी अण्णा शिरशेटवार, भावना दाशेटवार, बाबू पटेल, बागन टाकळी मान्यवरांनी पत्रकार सय्यद समी यांच्या समाजकार्याचा गौरव करत त्यांनी भविष्यातही समाजहितासाठी असेच योगदान द्यावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
यानंतर पुरवठा विभागामध्ये मेदनकल कोंडीबा, राहणार देगलूर, राम
1000 रुपयाचा चेक आहे.
श्री लालू रामा गुजलवार, श्रीमती विठाबाई संतुका वाघमारे.
माणिक हिंगोले, कुशावाडी.
अनिल खुशालकर.
कुरुडगी.
राहणार देगलूर.
लक्ष्मणराव हिंगोले, कुशावाडी.
शुभेच्छा. आज आपण जे जमलो आहोत त्याचं मुख्य कारण जे आहे की छत्रपती शिवाजी महाराज महाराज अभियानांतर्गत आपले देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा आज जन्मदिन आहे. तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जी जयंती आहे 2 ऑक्टोबर, हा जो कालावधी आहे 15 दिवसाचा, या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला सेवा पंधरवडा साजरा करायचा आहे. या आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला तालुकास्तरीय कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून या तालुक्याचे लाडके आमदार महोदय श्री जितेश भाऊ अंतापूरकर साहेब उपस्थित राहिलेले आहेत. तसेच बहुमान म्हणून आपले मार्गदर्शक आणि आपले उपयोगी अधिकारी श्री अनुपजी पाटील साहेब यांचा सत्कार विभागामध्ये पहिल्या क्रमांकाने केला. मग त्यांचा आज पालकमंत्री साहेब यांच्या हस्ते सत्कारासाठी गेलेले आहेत, त्याच्यामुळे आज उपस्थित नाही. आम्ही त्यांचे एक सैन्यातले टीम आहोत. मग महसूल विभागामध्ये ज्या मी ढोबळमानानं ज्या काही योजना राबवल्या गेल्या त्या मी थोडक्यामध्ये आपल्याला सांगतो. ज्यावेळेस पहिल्या 100 दिवसाचा कार्यक्रम होता, त्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये बरेच वेगवेगळे वेगवेगळे भाग होते. या नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजींना, उपस्थित सर्व आपण प्रतिनिधी, सर्व नागरिक, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्व माझे सहकारी आलेले आणि ज्या ज्या वेळेस शासनाची कुठलीही नवीन योजना असेल ते प्राधान्यानं राबवण्यासाठी
करतो की आपण आमदार महोदयाचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
मोगलाजी अण्णाचं पण.
माननीय पोलीस
हे सरकार बनलं त्यावेळेस.
माननीय मान्यवर श्री जितेशभाऊ अंतापूरकर, देगलूर.
17 सप्टेंबर आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे, सबंध मराठवाड्यासाठी आहे निश्चितपणे. या दिनाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा अंतःकरणातून या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आज देशाचे लोकप्रिय यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा जन्मदिवस देखील आहे. एक दुग्ध शर्करा योग आपल्या सर्वांसाठी त्या ठिकाणी आहे. त्यांच्या जन्मदिनानिमित्त तसेच आपल्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा आज हा दिन आज राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि ग्रामविकास मंत्री गोरे साहेब यांच्या हस्ते अनेक अभियानाचे त्या ठिकाणी शुभारंभ त्या ठिकाणी ऑनलाईनच्या द्वारे त्या ठिकाणी केलेला आहे. आज सकाळ या ठिकाणी शुभारंभ होत आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित देगलूर पंचायत समितीचे सभापती, आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक आदरणीय शिवाजीरावजी देशमुख बळेगावकर साहेब, या नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजन्ना शिरशेटवार उपस्थित, त्यांनी नुकतंच आपलं मनोगत विस्तृतपणे मांडलं. आपल्या देगलूरचे तहसीलदार सूर्यवंशी साहेब, तसेच BDO Balde sir, PI Munde sir, तसेच रेड्डी साहेब, मोतेवार सावकार, मजगे सावकार.